इकडे बापू.
विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारनं भरघोस विजय मिळवलेला आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना आणि मित्रपक्षांचे आपले सगळे उमेदवार भरघोस मताने विजयी झाल्यानंतर काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात सातारा जिल्ह्यातील 5 चेहऱ्यांना संधी देण्यात आली. त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शंभूराजे देसाई, शिवेंद्र बाबा, मकरंदआबा पाटील आणि जयकुमारजी गोरे या 4 मंत्र्यांना सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी संधी मिळाली कॅबिनेट मंत्रिपदी. या 4 मंत्र्यांमुळं आता सातारा विधानसभा, सातारा लोकसभेतील सर्व विभागाचा चांगल्या प्रकारे विकास होण्यास, प्रगती होण्याच्या ठिकाणी मदत होईल. त्या सर्व मंत्र्यांच्या भविष्यातील वाटचालीस ग्रामपंचायत पिंपोडे बुद्रुक, ग्रामस्थ पिंपोडे बुद्रुक व गोमाईदेवी शेतकरी पॅनलच्या वतीनं शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या चारही मंत्र्यांनी काल शपथ घेतल्यानंतर त्यांचा निवडीचा जल्लोष आज या ठिकाणी पिंपोडे बुद्रुक ग्रामस्थ व ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी साजरा होतोय. त्यांच्या पुढच्या वाटचालीस पुन्हा एकदा भरभूर अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
झालेल्या विधानसभा निवडणुकीत जो महायुतीला विजय मिळाला त्याचा मंत्रिमंडळ विस्तार काल झाला. सातारा जिल्ह्याला प्रथमच इतिहासात 5 मंत्रिपदं भेटली. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, मकरंदआबा पाटील, शंभूराज देसाई, शिवेंद्र महाराज, जयकुमार गोरे या रूपाने जिल्ह्याला 5 मंत्रिपद मिळाले. त्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाचे घोडदौड सुरू राहील आणि येणाऱ्या काळात महायुतीच्या माध्यमातून हे पाचही मंत्री महोदय जिल्ह्याचा भरघोस आता असा विकास करतील. असलेल्या सर्वच प्रश्न, जिल्ह्यातील प्रलंबित सर्वच प्रश्न मार्गी लावतील ही आशा करतो.
ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील झालेल्या विधानसभा आणि ह्या झालेल्या विधानसभेमध्ये सातारा जिल्ह्याने महायुतीला आटीची आटी जागा असं प्रचंड बहुमताने आटी महायुतीचे उमेदवार विजयी केले आणि आटीची आटी उमेदवार विजयी झाल्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री अजितदादा व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे या सर्वांनी मिळून सातारा जिल्ह्याच्या पारड्यात चार मंत्र्यांचं भरघोस माप घातल्यामुळे या तिन्ही मंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे पिंपोडगाव व सातारा तालुक्यात आम जनतेच्या वतीनं हार्दिक स्वागत व हार्दिक अभिनंदन. ह्या चारही मंत्र्यांच्या हस्ते सर्वसामान्यांच्या प्रपंचाला हातभार आणि जिल्ह्यातील रखडलेली विकास कामे तसेच प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात ज्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न अपुरे आहेत ते प्रामुख्याने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्यातील झालेले चारही मंत्री, कॅबिनेट चारही मंत्री सन्माननीय मकरंदआबा पाटील, सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले, सन्माननीय शंभूराजे देसाई, सन्माननीय जयकुमार गोरे या चारही मंत्र्यांनी जे जे भागातील पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि ज्या भागामध्ये अतिशय दुष्काळ आहे अशा भागातील पाण्याचा प्रश्न अग्रक्रमाने सोडवण्यासाठी विधानसभेत त्यांनी त्यास मंजुरी घ्यावी व सामान्य जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न जो पाण्याचा आहे तो सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करून लोकांच्या घशाला जी कोरड पडलेली आहे दुष्काळी भागातील त्यांची ताण भागावी ही अशी मी पिंपोडे गावातील आम जनतेच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं व सामान्य जनतेच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस असं मतानं जनतेनं निवडून दिलं, त्याबद्दल प्रथमतः महाराष्ट्रातील तमाम जनतेचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. आणि या ठिकाणी भरघोस मतानं निवडून दिल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या सातारा जिल्ह्याला 4 मंत्रिपदं दिली. त्याबद्दल या सातारा जिल्ह्याच्या वतीनं, या पिंपोडा ग्रामस्थांच्या वतीनं, पिंपोडा ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आणि या 4 मंत्री जे त्या या भागामध्ये आम्हाला दिलेले आहेत त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचं नक्कीच कायापालट चांगला होणारे, रखडलेली कामं यापुढे अतिशय चांगल्या वेगानं या ठिकाणी मार्गी लागणार आहेत. आणि अशा या कार्यक्षम 4 मंत्र्यांना जी मंत्रिपदं मिळाली त्याबद्दल पुन्हा एकदा मी ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.